नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, टाकाऊ वाटणारं शेण ज्याला तुम्ही वेस्ट समजतात. बरेच जण शेणाला पाहून नाक मुरडतात. त्याचा बिझनेस जर केला तर तुम्ही करोडपती सुद्धा बनू शकता. चला तर मग समजून घेऊया शेणापासून बनवलेल्या कोणकोणत्या वस्तूंचा आपण बिझनेस करू शकतो. जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारची इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी मिळत राहील. भारतभर सर्वत्र खेडोपाडी, तांड्या, वस्त्यावर सहज उपलब्ध होणारं रॉ मटेरियल, ज्याला सगळे लोक वेस्टेज समजतात. पूर्वी शेणाचा वापर घर सारवण्यासाठी, सडा रांगोळीसाठी केला जायचा. आजकाल खेड्यातही लोक शेणाचा वापर करताना दिसत नाही. हेच शेण जर आपण अभ्यासपूर्ण वापरलं तर आपण करोडपती बनवू शकतो. त्यासाठी विशेष टेक्नॉलॉजीचीही गरज पडत नाही. शेणाच्या बनवलेल्या वस्तूंपासून मिळणारा प्रॉफिट ही इतर धंद्यांपेक्षा काही पटीने जास्त असतो. विशेष म्हणजे हा धंदा करण्यासाठी तुम्हाला कमी भांडवल लागतं. ग्रामीण भागात खेड्या वस्त्यावर, तांड्यावर कुठेही तुम्ही हा धंदा सुरू करू शकता. याला शहरातच जावं लागेल अशी काही अट नाही. आणि म्हणूनच योग्य आणि अभ्यासपूर्ण जर तुम्ही शेणाच्या धंद्यात उतरले तर तुम्ही करोडपती बनणं निश्चित आहे. कारण शेणाचा धंदा इंटरनॅशनलवर जोरानं वाढतो आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की इंटरनॅशनल लेवलवर शेणाला कोण विचारतं, तर शेणाला दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर आणि UK या सर्व देशांमध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी वाढलेली आहे. विकसित देशांमध्ये केमिकल फर्टिलायझर आणि पेस्टिसाइडचे दुष्परिणाम जाणवू लागल्यामुळे तेथील लोक सेंद्रिय शेतीकडे वळले आहेत. जगभरात सेंद्रिय शेतीकडे आता ओढ वाढली आहे. रासायनिक खतांमुळे कॅन्सर सारखे होणारे गंभीर आजार, यामुळे अँटी पेस्टिसाइड आणि अँटी केमिकल फर्टिलायझर मोहीम जगभर सुरू झालेली आहे. आणि लोकांना कळून चुकलं आहे की जमिनीचा पोत सुधारण्यासाठी आणि पिकांसाठी शेणखतासारखा पर्याय दुसरा नाही. कंपोस्ट खत म्हटलं की सर्वांच्या मनात भरतं शेणखत. जगातील सर्वात जास्त गायी भारतात आहे आणि सर्वात जास्त जनावरं सुद्धा भारतात पाळली जातात. म्हणून या धंद्याला लागणारे रॉ मटेरियल भारतभर खेडोपाडी उपलब्ध आहे आणि तेही अत्यंत अल्प दरात. म्हणूनच शेणाच्या धंद्यामधून मोठ्या प्रमाणावर नफा मिळवण्याची संधी आहे. शेण हे इको फ्रेंडली असून बायोडिग्रेडेबल आहे. कोणत्याच प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही, ना भूमी प्रदूषण, ना वायू प्रदूषण, ना माणसाच्या आरोग्यावर कोणता वाईट परिणाम. तज्ज्ञांच्या मते शेणापासून बनणाऱ्या प्रोडक्टचा ग्रोथ रेट 15% पेक्षा जास्त आहे आणि हा ग्रोथ रेट भविष्यात वाढतच जाणार आहे. म्हणून शेणाचा बिझनेस भविष्यात हॉट बिझनेस म्हणून नावारूपाला येईल. शेणापासून आपण गांडूळ खत, कंपोस्ट खत एवढेच नाही तर शेणापासून लाकूड बनवता सुद्धा येते, ज्यासाठी सुरुवातीला मोठी गुंतवणूक करावी लागते. त्यामुळे हा बिझनेस सामान्याच्या आवाक्याच्या बाहेरचा जरी असला तरी ज्याला मोठ्या इंडस्ट्रीवर काम करायचं असेल तो अशा प्रकारचा बिझनेस उभा करू शकतो. परंतु कमी गुंतवणुकीमध्ये आपण बायोगॅस, अगरबत्ती, दिवे, कागद, CNG plant, भांडी अशा प्रकारची उत्पादने बनवू शकतो.
गाईच्या शेणापासून बनवलेल्या कांडांचा उपयोग पूजेच्या वेळी अग्नी प्रज्वलित करण्यासाठी केला जातो. शहरामध्ये सध्या होम हवन करण्यासाठी गाईच्या कांड्यांची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. शेणावर प्रक्रिया करण्यासाठी भारत सरकारने सबसिडी जाहीर केली असल्याकारणाने आणि रॉ मटेरियल अत्यंत अल्प दरात उपलब्ध असल्याकारणाने हा बिझनेस करणं सोपं जातं. भारत सरकारने Make in India, Clean India आणि ग्रीन इंडिया अंतर्गत गाईच्या शेणापासून मूर्ती बनवण्याची मोहीम राबवली. शेणखत आणि इतर वस्तू तयार केल्यानंतर त्याचे पॅकेजिंग करून स्थानिक बाजारात किंवा ऑनलाईन विक्री करता येते. अमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या प्लॅटफॉर्मवर शेणखताची मागणी मोठ्या प्रमाणावर आहे. तर मित्रांनो, विचार कसला करताय? लगेच शेणावर प्रक्रिया करणारे बिझनेस कोणते आहेत याच्यावर अभ्यास करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. जय हिंद मित्रांनो.